नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण दिवाळीचं फराळाचं कसं करायचं हे बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच जणांचे दिवाळीचा जो फराळ आहे तो तयार झालेला असेल किंवा बऱ्याच जणांचा होतही असेल, कारण दिवाळी जसजशी जवळ येते तसतसं आपण एक एक पदार्थ जो आहे तो करत जातो किंवा मग आपल्याला एखादा पदार्थ जरी आपण गोड पदार्थ दोन तीन केलेले असले तरी देखील एखादा पदार्थ जो आपल्याला आवडत असेल आणि आपल्याकडे जर वेळ असेल तर आपण तो करतो. तर आता बऱ्यापैकी बरेच जण गोड जे आहे ते खात नाही, तर त्यामुळं आपण गोड पदार्थ जे आहे ते जास्त प्रमाणात करत नाही. पण दिवाळी म्हटली की आपण गोड पदार्थ चकल्या, चिवडा, शेव वगैरे ते जे काही आहे ते सगळं करत असतो. तर मी सुद्धा आता दिवाळीच्या कालावधीमध्ये एक दोन पदार्थ जे आहे तर ते करून झालेले आहे. पण आता आज रविवार आहे आणि थोडा वेळही होता म्हणून मग मी आज जे काही राहिले होते ते पदार्थ करायला घेतले. तर आज मी काय करणार होते, करंजा आणि शंकरपाळे, तर हे दोन गोडाचे पदार्थ जे आहे तर ते मी आज केले. तर त्याविषयीचाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. बघा, आज रविवार होता, काल धनत्रयोदशी जी आहे ती शनिवारी झालेली होती. आता आज वेळ होता म्हणून मग हे जे काही पदार्थ आहे तर ते मी बनवायला घेतले. तर बघा, सर्वात आधी मी काय केलं, शंकरपाळ्यासाठी मैदा जो आहे तो एका परातीमध्ये चाळून घेतला, कारण मैदा कितीही स्वच्छ असला तरी थोडेफार त्याच्यामध्ये किडे वगैरे असले किंवा मग जाळं वगैरे असलं तर ते आपल्याला चाळणीमध्ये दिसून येतं. म्हणून मग नेहमी मी काय करते, चाळणीनेच जे आहे तर ते मैदा कितीही स्वच्छ असला तरीसुद्धा तो चाळणीने गाळून घेत असते. तर चाळणीने मैदा जो आहे तो गाळून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याच महिला टाकत असतील किंवा नसतील, मी टाकत असते. तर मैद्यामध्ये मी थोडं ओवा जो आहे तो क्रश करून टाकला. आता हे आवडीनुसार करतात, पण आवडीनुसार म्हणण्याऐवजी आपल्याला जो काही पदार्थ आपण खातो तर तो आपल्याला व्यवस्थित पचन व्हावा यासाठी आपण ओवा जो आहे तो कुठल्याही पदार्थामध्ये घालत असतो. बघा, आपण ज्यावेळेस थालीपीठ करतो किंवा मग एखादं धिरडं करतो तर त्यावेळेस भजन वगैरेमध्ये सुद्धा आपण ओवा जो आहे तो थोडासा रगळून जो आहे तर तो टाकत असतो. तर त्याच्यामुळे हा जो पदार्थ आहे शंकरपाळे तर हा मैद्याचा आहे, मैद्यापासून आपण तो बनवणार आहोत, त्यामुळं मग तो पचायला थोडा जड जातो. म्हणून मग त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस जेव्हा मी शंकरपाळे करत असते तर त्यावेळेस त्याच्यामध्ये ओवा जो आहे तो अशाच प्रकारे थोडा रगडून टाकत असते. आणि ओवा टाकून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये तूप जे आहे ते गरम करून घेतलं. आता आपण जर तेलाचं मोहन दिलं तर तरी देखील चालतं, पण तुपाचं जर आपण मोहन दिलं तर तुपाच्या मोहन दिल्याने आपला जो आपले जे शंकरपाळे आहे तर ते अतिशय खुसखुशीत असे होतात. तर त्यामुळे याच्या आपण जे शंकरपाळे करत असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला तुपाचंच मोहन घालायचं असतं. तर छानपैकी तुपाचं मोहन घालून घेतलं आणि त्यानंतर मला असं वाटलं की त्याच्यामध्ये थोडं तूप कमी घातलं गेलं, म्हणून मग मी परत थोडं दोन तीन चमचे तूप जे आहे ते गरम केलं आणि त्या मैद्यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर बघा मैदा जो आहे तो छानपैकी रगडून घेतला, अगदी त्याचा गोळा तयार होईल, एखादा छोटा लाडू तयार होईल याप्रमाणे मी त्याला अगदी दहा ते पंधरा मिनटं जे आहे तर ते रगडून घेतलं, हातावरती सुद्धा आणि परातीमध्ये सुद्धा. आणि थोडा वेळ मग रगडून झाल्यानंतर मैदा जो आहे तो बाजूला ठेवून दिला, त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं आणि मग त्यानंतर करंज्यासुद्धा करायच्या होत्या. तर करंज्यासाठी दुसऱ्या एका परातीमध्ये मी रवा घेतला. आता करंज्या ज्या आहे त्या बऱ्याच महिला मैद्याच्यासुद्धा बनवतात, मैद्यामध्ये सुद्धा आपण मोहन घालतो आणि त्यानंतर करंज्या ज्या आहे तर त्याच्या बनवत असतो. पण मैद्याच्या ज्या आपण करंज्या बनवतो तर त्या काही कालावधीनंतर ज्या आहे तर त्या थोड्याफार कडक पडतात. आपण त्याच्यामध्ये मोहन घालतो किंवा मग दूध घालून त्याला मळतो तर त्यामुळे त्या थोड्या नरम होतात, पण जेवढ्या रव्याच्या करंज्या ज्या आहेत त्या नरम होतात तेवढ्या मैद्याच्या होत नाही. म्हणून मग मी आता जे आहे तर ते रव्याच्याच करंज्या ज्या आहे ते करत असते. आधीसुद्धा मी सुरुवातीला ज्यावेळेस करंज्या करायचे तर मी सुद्धा मैद्याच्याच बनवायचे, पण मैदा जितका कमी, मैद्याचा वापर जितका आपण कमी करू तितका आपल्यासाठी चांगला आहे. म्हणून मग त्याला पर्याय म्हणून मी अशा प्रकारे रव्याच्या ज्या आहे तर त्या करंज्या करत असते. तर रव्याच्या जर आपण चपात्या छोट्या छोट्या केल्या करंज्यांसाठी आणि त्याच्यामध्ये जर आपण करंज्याचं जे सारण आहे ते भरलं, करंज्या केल्या तर अगदी खुसखुशीत आणि नरम अशा आपल्या ज्या करंज्या आहेत त्या तयार होतात. तुम्ही जर करत नसाल तर नक्की करून बघा. तर त्यानंतर छानपैकी रव्यामध्ये मी तूप एकत्रित करून घेतलं आणि त्यालासुद्धा छान दहा ते पंधरा मिनटं मी चोळून घेतलं आणि मग ते सुद्धा बाजूला झाकण ठेवून थोड्या वेळासाठी ठेवून दिलं. त्यानंतर जो शंकरपाळ्यासाठी मी मैदा एकत्रित करून ठेवलेला होता तूप घालून तर तो मी काढून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं दूध मिक्स करून जेवढं दूध लागेल एवढंच मी घेतलं. मी आता हे प्रमाणानुसार घेत नाही, बऱ्याच महिला प्रमाण करून तूप आणि जो मैदा आहे किंवा मग जे दूध आहे तर ते घेत असतात, पण बऱ्याच वेळा अंदाज घेऊनच मिश्रण जे आहे तर ते तयार करत असते. तर छान असा घट्टसर गोळा शंकरपाळ्यांसाठी मी तयार करून घेतला आणि एकदम घट्ट असा त्याला भिजवून घेतला. अगदी आपण पोळ्यांसाठी जसा घट्ट गोळा म मळतो तर त्यापेक्षाही थोडा जास्त गोळा जो आहे तो मी मळून घेतला आणि त्यानंतर तो सुद्धा बाजूला ठेवून दिला. त्यावरती मी काय केलं, एक पातेलं ठेवलं. आता तुम्ही याऐवजी एखादी कढई वगैरे सुद्धा ठेवू शकता. तर मी एक पातेलं ठेवून जी आहे ती दुसरीकडे ठेवून दिली आणि त्यानंतर मग जो रवा घेतलेला होता करंज्यांसाठी तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडं जेवढं लागेल तेवढं मी दूध टाकून घेतलं आणि त्यानंतर तोसुद्धा छान असा घट्टसर मळून घेतला. आता जो करंज्यासाठी आपण गोळा मळून घेतलेला आहे तो आपल्याला अगदी घट्टही मळायचा नाही किंवा पातळही मळायचा नाही. छानपैकी दोन्हीही गोळे माझे मळून झालेले होते. त्यानंतर मग मी गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ करून घेतला, कारण त्यावरती थोडाफार मैदा जो आहे तो सांडलेला होता. मग आजूबाजूला जर पीठ वगैरे सांडलेलं असलं तर मग काम करायलासुद्धा आपल्याला व्यवस्थित जमत नाही किंवा मग भांड्याला जर एखादं स्वच्छ भांडं घेतलं तर त्याला पीठ वगैरे लागतं, मग ते परत धुवावं लागतं. म्हणून मग गॅस ओटा जो आहे तो मी छानपैकी स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर करंज्यांसाठी मी दोन वाट्या खोबरं घेतलेलं होतं अंदाजे, तर ते मी छानपैकी एका किसणीने बारीक करून घेतलं आणि मग त्याला मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घेतलं. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण करंज्यांचं सारण जे आहे ते करंज्यामध्ये भरत असतो तर त्यावेळेस जे पातळ आपण पुरी लाटून घेत असतो तर त्यामध्ये सारण भरताना जर एखाद खोबऱ्याचा तुकडा राहिलेला असेल तर त्याच्यामुळं करंजी आपली फुटू शकते. म्हणून मग मी प्रत्येक वेळेस अशा प्रकारे किसणीने आधी खिसून घेत असते आणि त्यानंतर मिक्सरला ते बारीक फिरवून घेत असते. तर मी साधारण इथे दोन वाट्या खोबरं घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी जी आहे तर ती मी साखरसुद्धा बारीक करून घेतली. तर जे आधीचंच मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जी पिठी साखर तयार करून घेतलेली होती तर त्याच भांड्यामध्ये मी करंज्यांसाठी सुद्धा पिठी साखर जी आहे तर ती तयार करून घेतली. तर छान असं हे सगळं मिश्रण जे आहे ते एकत्रित करून घेतलं आणि थोडी जायफळची पूडसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतली होती. आता हे मिश्रण जे आहे तर ते सर्व एकत्रित करून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये मी दोन अंदाजे दोन तीन चमचे जो आहे तो रवा घेतला आणि रव्याला जेवढं लागेल इतपत तूप जे आहे ते त्याच्यामध्ये घालून घेतलं. अगदी जास्तसुद्धा तूप आपल्याला टाकायचं नाही, कारण जास्त तूप जर आपण वापरलं तर आपण जर तुपाचं प्रमाण जास्त घेतलं तर मग आपलं जे करंज्याचं मिश्रण आहे तर ते घट्टसर होतं किंवा मग त्याचा गोळा तयार होतो. तर म्हणून मी तूप जे आहे ते अगदी किंचित तीन चार चमचे जर मी रवा घेतलेला होता तर अर्धा चमचाच मी त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं आणि छान असं ते त्याला परतवून घेतलं, अगदी त्याला लालसर होईपर्यंत छानपैकी त्याला परतवून घेतलं. आणि मग परतवून घेतल्यानंतर दुसरीकडे मी आणखी दोन चमचे तूप घेतलं आणि तुपामध्ये एक ते दोन चम्मच मैदा घेतला आणि ते ते सुद्धा छानपैकी फेटून घेतलं. कारण मी बऱ्याच वेळा असं बघितलं होतं की ज्यावेळेस करंजाची आपण पुरी वगैरे तयार करतो तर त्याला अशाच प्रकारे लेयर जे आहे तर ते लावून पुऱ्यांची जी ते पुऱ्यांचे गोळे वगैरे असतात तर ते अशा छानपैकी त्याला लेयर येतात. तर माझंसुद्धा भरपूर दिवसांपासून चाललं होतं की अशाच ज्या लेयरवाल्या करंज्या आहेत तर त्या आपणसुद्धा करून बघायच्या, कारण आपण नेहमी मी साध्याच पद्धतीने करंज्यांचा जो गोळा आहे तर तो मळून घेत असते, पण यावेळेस मी काय केलं, अशाच प्रकारे दोन चमचे तूप आणि मैदा जो आहे तो एकत्रित करून घेतला आणि त्याला छानपैकी फेटून घेतलं पुऱ्यांना लावायसाठी. आणि त्यानंतर जो काही रवा परतवून घेतलेला होता, भाजून घेतलेला होता, तर तो मिक्सरला बारीक करून घेतला, जेणेकरून त्याचेसुद्धा जे काही कण आहेत तर त्यामुळे आपल्या आपली जी करंजी आहे तर ती फुटू नये म्हणून मग सगळं मिश्रण जे आहे ते बारीक करून घेतलं आणि छानपैकी एका छोट्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेतलं, कारण मग प्लेटमध्ये किंवा परातमध्ये जर मिश्रण ठेवलं तर मग सारण भरायला जड जातं. आणि त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळसुद्धा घालून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर सर्व जे आहे ते एकत्रित सामान करून घेतलं आणि मग जे जे साहित्य लागणार होतं ते मी गॅस ओट्यावरती काढून ठेवलं. आणि त्याआधी गॅस ओटा जो आहे तो मी स्वच्छ पुसून घेतला, कारण गॅस ओटा जर स्वच्छ असेल तर आपल्याला काम करायलासुद्धा मजा येते. आणि मला नेहमी गॅस ओटा एखादी भाजी वगैरे किंवा काही पोळी वगैरे जर आपण करत असू आणि किंवा मग गॅसवरती काही शिजत असेल आणि तेवढा वेळ जर आपल्याकडे असेल तर मी तेवढ्या वेळामध्ये गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ करून घेत असते, कारण मग आपलासुद्धा तेवढा वेळ वाचतो आणि नंतर आपल्यालासुद्धा कामं आवरायला कंटाळा येत नाही. कारण रोजची कामं जरी म्हटली तरी आपल्याला नऊ दहा रात्रीचे वाजतातच, त्यामुळं मग अशा जर आपण आधीच जे काही कामं आहेत वरवरची ती करून घेतली तर मग नंतर आपल्यालासुद्धा स्वतःसाठी वेळ मिळतो आणि घरच्यांसाठी सुद्धा वेळ देता येतो. तर छानपैकी मी मस्त मोठी अशी पुरी लाटून घेतली आणि त्यानंतर त्याच्यावरती जी तुपाचं आणि मैद्याचं फेटून घेतलेलं मिश्रण होतं ते त्या पोळीवरती लावून घेतलं. आता ह्या दोन पोळ्या एकावर एक लावत असतात, पण मी एकाच पोळीवरती हे जे मिश्रण आहे ते लावून घेतलं आणि तिलाच रोल करून घेतलं. आणि त्याला रोल असं करायचं की त्यामध्ये जी काही हवा असते तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. हवा जर त्या त्या रोलमध्ये राहिली तर मग ती जी आहे तर ती फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मग छानपैकी त्याला प्रेस करून घेतलं, जेवढं त्याला लांबवता येईल तेवढा गोळा छान असा लांबवून घेतला आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे मी तुकडे केले. आता तुकडे थोडे मला मोठेच लागणार होते, पण सुरुवातीला मी हाताने सुद्धा करंज्या ज्या आहेत त्या करत असते, साच्याने फारच कमी वेळा करत असते. तर यावेळेस मला साच्याने करायच्या होत्या, पण आधी नेहमीप्रमाणे छोटे छोटेच जे तुकडे आहेत तर ते मी करून घेतले आणि मग ते एका छोट्या बाऊलमध्ये, बाजूला जो बाऊल आहे तर त्याच्यामध्येच मी हे गोळे टाकून घेतले, जेणेकरून ते वाळणार नाही, कारण मग त्याला हवा लागली की हवेमुळं ते कडक होतात आणि मग लाटायलासुद्धा जड जातात. तर बघा अशा प्रकारे त्याला एका हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं असतं, जेणेकरून त्याच्या लेयर ज्या आहेत त्या एका लाईनमध्ये येतील. तर आता याला फार काही लेयर आल्या नाही, कारण मी एकाच पोळी एकाच पुरीमध्ये ते मिश्रण जे आहे ते लावून घेतलेलं होतं. तर मी पहिल्यांदाच ह्या करंज्या ज्या आहेत त्या करत होते, म्हणजे पुऱ्या करत होते. तर छानपैकी एक पहिली जी करंजी आहे ती मी हातानेच बनवून घेतली, कारण हातानेच छान असतात बनवलेल्या, पण आता सुद्धा पुरत नाही आणि साच्याने सुद्धा लवकर होतात, म्हणून मग मी साच्यानेच ज्या काही बाकीच्या पुऱ्या आहेत त्या करून करंज्या आहेत तर त्या करून घेतल्या. पण सर्वात पहिली जी आहे तर ती मी हातानेच बनवून घेतली आणि छान अशी त्याला मुरळ घालून घेतली, कारण मला करंजीला मुरळ घालायला खूप आवडतं, म्हणून मग मी एक करंजी जी आहे ती हातानेच बनवली. आणि बघा पहिली जी करंजी आहे ती छान आणि मस्तपैकी अशी पूर्ण मिश्रण जे आहे ते अगदी दाटसर संपूर्ण करंजीमध्ये मी भरलेलं होतं आणि छानपैकी करंजी जी आहे ती तयार झालेली होती. त्यानंतर मग ज्या बाकीच्या करंज्या होत्या तर त्या मी जो साचा असतो आपला प्लास्टिकचा तर त्याच्या सहाय्याने बनवून घेतल्या, कारण मग वेळ कमी होता आणि मग त्याने जर केल्या तर त्या लवकर होतात, म्हणून मग बाकीच्या ज्या करंज्या आहेत तर त्या मी पटापटा पुऱ्या लाटून घेतल्या आणि मग छानपैकी सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या भरून घेतल्या. आता साच्यामध्ये सुद्धा छान आणि मस्त अशा करंज्या ज्या आहेत त्या आपल्या तयार होत असतात. तर ते करून मग सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या साच्यामध्ये टाकून मी छानपैकी भरून घेतल्या. आता साच्यामध्ये काय होतं, जेवढं साचा आहे जेवढं त्याचं माप आहे तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये मिश्रण जे आहे ते टाकायचं असतं, कारण मग आपण जर कमी जास्त मिश्रण त्याच्यामध्ये टाकलं तर मग आपली करंजी जी आहे तर ती पोकळ होते किंवा मग लगेच फुटू शकते. तर यामुळे आपल्याला जेवढा जेवढा तो साचा आहे तेवढंच त्याच्यामध्ये मिश्रण टाकणं हे गरजेचं असतं, कारण भरीव असा आपला आपली करंजी जी आहे तर ती झाली पाहिजे. तर यासाठी सगळा जो साचा आहे तो आपल्याला फुल भरायचा असतो. तर एवढाच फरक असतो, कारण हाताने जर आपण केलं तर आपल्या हातची जेवढी काय पुरी असेल तर आपण अगदी छोटी जरी केली तरी आपल्यावरती असतं ते प्रमाण किती घ्यायचं काय घ्यायचं, पुरी केवढी तयार करायची. तर मी यासाठी कधीतरी हाताने सुद्धा करते, कारण मग एखाद्या वेळेस छोट्या करंज्या बनवायच्या असल्या मग आपल्याला जेवढं प्रमाण लागेल किंवा मग आपल्याला जेवढी पुरी लागेल तेवढी आपण ती घेऊ शकतो आणि तेवढीच पुरी आपण तयार करू शकतो, कारण आपल्याला माहिती असतं की आपल्याला एवढ्याच आकाराचा एवढ्याच साईजचा एवढ्याच साईजची जी करंजी आहे तर ती आपल्याला तयार करायची आहे. म्हणून मग बऱ्याच वेळा मी हाताने सुद्धा करंज्या ज्या आहेत त्या तयार करत असते. पण मग आता आपल्याला बरेच फराळाचं बनवायचं असतं दिवाळीच्या वेळात, मग एवढं सगळं धावपळीमध्ये होत नाही व्यवस्थित किंवा मग एखादी करंजी फुटू शकते, तर मग अशा घाई गडबडीमध्ये साच्याने पण मी करंज्या ज्या आहेत तर त्या करत असते. तर बघा छानपैकी सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या मी मस्तपैकी बनवून घेतल्या. आणि ह्या करंज्याचं काय असतं, याला लगेच आपल्याला तळायचं असतं, कारण आपण जर जास्त वेळ त्या ठेवल्या तर मग त्याला स्क्रॅचेस पडतात आणि करंज्या ज्या आहेत तर त्या फुटतात, म्हणून मग त्या आपल्याला लगेच तेलामधून काढायच्या असतात किंवा मग तुपामध्ये सुद्धा आपण त्या तळू शकतो. तर मी काय केलं, सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या तयार करून घेतल्या आणि मग त्यानंतर छानपैकी छोटीशी कढई ठेवून घेतली. आता मला छोट्या छोट्या कढईमध्ये किंवा मग छोट्या छोट्या भांड्यांमध्ये स्वयंपाक बनवायला खूप आवडतं, कारण छोटे छोटे भांडे असले की फार काही मोठा पसारा दिसत नाही किंवा मग आपला गॅस ओटासुद्धा भरून जात नाही भांड्यांनी, म्हणून मग छोट्या छोट्या भांड्यांमध्येच बरेच पदार्थ जे आहे तर मी बनवत असते. तर आता ही जी कढई माझ्याकडे आहे तर ही लोखंडाची आहे. असं म्हण म्हणतात की लोखंडाच्या कढईमध्ये आपण तळलेलं खायला हवं किंवा शिजवलेलं खायला हवं. पण बऱ्याच भाज्या अशा असतात की त्या लोखंडाच्या कढईमध्ये जर आपण बनवल्या तर त्या काळपट पडतात थोड्या वेळानंतर, कारण त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो. म्हणून मग तळण तर आपण याच्यामध्ये काढूच शकतो. तर सगळं तळण जे आहे तर ते मी त्याच्याच कढईमध्ये काढत असते, कारण ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. तर बघा एक एक करून मस्तपैकी छान ज्या सगळ्या ज्या आहे तर त्या मी तयार करून घेतलेल्या होत्या आणि मस्तपैकी ज्या ज्या आहे तर त्या आपल्या तयार झालेल्या होत्या. त्यानंतर मग त्या एका ताटामध्ये तशाच ठेवून दिल्या, कारण मग गरम गरम जे आहे तर त्या आपण डब्यामध्ये काढत नाही, म्हणून मग थोडा थोडा वेळ ते आहे त्या फॅनखाली मी ठेवून दिल्या. आणि त्यानंतर जो शंकरपाळ्यांसाठी गोळा तयार करून ठेवलेला होता तर तो लाटायला घेतला. आता हा गोळा एवढा घट्ट असतो की आपल्याला लाटता लाटता खूप हात दुखायला लागतात आणि दमायलासुद्धा होतं. तर मग मी जेवढं शक्य होईल तेवढी तिला लाटून घेतली, तेवढी मळून घेतली आणि छान त्याची पोळी जी आहे ती जेवढी लाटता येईल तेवढी मी एका पोळपाटावरती लाटून घेतली आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे काप केले. आता बऱ्याच वेळा आपण काय करतो की छानपैकी त्याला डिझाईन यावी यासाठी आपण जसे काजूचा आकार असतो तर त्याप्रमाणे जे आपले औषधांचे झाकणं वगैरे असतात तर त्याचेसुद्धा आपण त्याच्यावरती छोटे छोटे काप जे आहे तर ते तयार करू शकतो. तर झाकणाच्या सहाय्याने आपण त्याला छोटे छोटे असे आकार देऊ शकतो. ज्या त्यांनी जर आपण त्याला दोन वेळेस दाबून त्याचा आकार तयार केला तर काजूचा आकार जो आहे तो तयार होत असतो. तर मी आधी बऱ्याच वेळा हे जे वेगवेगळे आकार आहे तर ते शंकरपाळ्यांचे तयार केलेले होते. पण आता आपल्याला भरपूर पदार्थ बनवायचे असतात किंवा मग रोजच्या कामातून सुद्धा एवढा वेळ मिळत नाही. तर मग मी आता नेहमीप्रमाणेच जे आपण चौकोनी शंकरपाळ्यांचा आकार तयार करत असतो तर तोच मी तयार केला एका चाकूच्या सहाय्याने. तर छानपैकी शंकरपाळे जे आहे त्याच्या चकत्या पाडून घेतल्या आणि मग त्याला एका कापडावरती मी थोडं वाळायला ठेवून दिलं, कारण तेच ते आपण तळायचे नसतात. थोडा वेळ त्याला एखाद्या पेपरवरती किंवा मग कापड सुती कापडावरती आपल्याला ते ठेवायचे असतात. तर आता पेपर म्हटल्यानंतर आपल्याकडे न्यूजपेपरच येतो, तर मग त्याचं जे जी छापलेलं असतं किंवा जे लिहिलेलं असतं तर त्याची जी छपाई आहे तर ती या आपल्या पदार्थावरती पडते, तर ते सुद्धा आपल्या खाण्यासाठी चांगलं नसतं. म्हणून मग मी अशा प्रकारे एक सुती कापड घेत असते आणि त्याच्यावरती जे काही वाळवण आहे किंवा मग जे काही पदार्थ ठेवायचे असतात तर ते मी ठेवत असते. पेपर वगैरे अजिबात घेत नाही. तर छानपैकी एक एक करून शंकरपाळ्यांचे काप जे आहे ते मी तयार करून घेतले, कारण आता याचे जवळपास चार पाच गोळे जे आहे ते तयार झालेले होते. मग ते लाटायला आणि त्याचे काप पाडायला खूप वेळ जातो. एकदा काप पाडायला तरी आपल्याला थोडाच वेळ लागतो, अगदी दोन ते तीन मिनिटे. पण ते लाटायला म्हटलं की आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनटं तर आरामात जातात, कारण तो गोळा मळायला आणि तो लाटायला खूप जड जातो, कारण त्याचा गोळा जो आहे तो आपण घट्टसर मळलेला असतो. तर त्यामुळे जे काही आपण त्याचा गोळा लाटत असतो तर त्या लाटण्यातच आपल्याला खूप वेळ जातो. तर छानपैकी सगळ्या पोळ्या ज्या आहेत तर त्या मी अशा त्याच्या लाटून घेतल्या, कारण मग तळायलासुद्धा आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण मग एकदाच कढईमध्ये टाकलं आणि ते होऊ दिलं असं होत नाही. कारण आपण जर शंकरपाळे कढईमध्ये टाकून तसेच ठेवले तर मग ते खालच्या साईडनी जळूसुद्धा शकतात, म्हणून मग त्याला सतत हलवावं लागतं. तर त्यासाठी मी सगळे जे शंकरपाळ्यांचे ज्या गोळे तयार केलेले होते तर त्याच्या पोळ्या मी छानपैकी लाटून घेतल्या, जेणेकरून तळताना माझं लक्ष फक्त तळणावरच राहील. तर यासाठी मी सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या छानपैकी लाटून घेतल्या. त्यानंतर एक एक घाणा मग शंकरपाळ्यांचा जो आहे तर तो मी काढून घेतला. तर आता बघू शकता छान आणि मस्तपैकी असे आपले शंकरपाळे जे आहे तर ते तयार झालेले होते. तर मी आधी हे एका परातीमध्ये काढून घेतलेले होते, त्यानंतर थंड झाल्यावर अशा प्लेटमध्ये काढून घेतले. बघू शकता मस्तपैकी खुसखुशीत आणि जाळीदार असे शंकरपाळे आपले तयार झालेले होते. आणि त्यासोबतच अगदी नरम अशा छानपैकी आपल्या करंज्या ज्या आहेत त्यासुद्धा तयार झालेल्या होत्या. तर मस्तपैकी असे दोन पदार्थ जे आहेत तर ते आजच्या दिवशी तयार झालेले होते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.